आजच्या गोष्टीचे नाव भिक्षापात्र.
राजमहालाच्या दारात मोठा गदारोळ उडाला होता. जवळपास सगळी नगरी तेथे लोटली होती. प्रसंगही तसाच होता. त्या दिवशी भल्या सकाळी एक भिक्षुक राजाच्या महाली भिक्षा मागण्यासाठी आला होता. राजा म्हणाला, तू पहिला याचक आहेस आजच्या दिवसातला. काय हवं ते माग, मिळेल तुला. भिक्षुक म्हणाला, माझ्याकडचं भिक्षापात्र फारच छोटं आहे. त्यात बसेल एवढीच भिक्षा मला पुरेशी आहे. पण वचन देण्याआधी विचार कर, जमेल का? भिक्षुकाच्या हातातलं अतिशय छोटं भिक्षापात्र पाहून राजा हसून म्हणाला, अरे याचका, माझ्याकडच्या संपत्तीची गणतीच नाही. माझ्या राज्याला सीमा नाही. हे छोटंसं भिक्षापात्र भरण्यात काय अडचण आहे? राजाने नोकरांकरवी आपल्या खजिन्यातले उत्तमोत्तम जडजवाहीर मागवले आणि त्यांनी ते भिक्षापात्र भरायला सांगितलं. संध्याकाळ उजाडली तरी ते भरणं सुरूच होतं. राजाचा सगळा खजिना संपला होता. आपल्या लाडक्या राजावर खजील होण्याची वेळ यायला नको म्हणून प्रजाजनांनी आणलेली त्यांच्या घरची संपत्तीही त्यात ओतली होती. रात्र झाली तसा राजा भिक्षुकाच्या पायावर कोसळला आणि म्हणाला, महाराज, माझ्याकडे हे पात्र भरण्याइतकीही संपत्ती नाही. भिक्षुक म्हणाला, अरे अरे, उगाचच माझा दिवस वाया गेला. सकाळीच सांगितलं असतं तर पुढं गेलो असतो. भिक्षुकाने पात्र उलटे केले आणि सगळी संपत्ती ओतली आणि तो पुढे निघाला. राजा धावतच त्याच्या मागे गेला आणि हात जोडून त्याने विचारलं, भगवन, मला फक्त एक सांगा, इतक्याशा भिक्षापात्रात माझा सगळा खजिना रिता झाला तरी ते भरलं नाही. असं काय आहे या भिक्षापात्राचं वैशिष्ट्य? भिकारी म्हणाला, ते मलाही माहीत नाही. हे भिक्षापात्र मी माणसाच्या कवटीपासून तयार केलं आहे. त्यातच माणसाचं मन असतं असं म्हणतात आणि ते मन कशानेही भरत नाही.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.